नमस्कार मित्रांनो, विन दोघातली तुटेना 17 ऑक्टोबर भागामध्ये समर आणि स्वानंदी अंगठी घालणार असतात, तेवढ्यात एक भयंकर घटना घडते. ती काय, चला तर बघूया. तर होतं असं, समर आणि स्वानंदी तयार तर होतात आणि आवरण्यासाठी रूममध्ये जातात. स्वानंदीचं समर राजवाडेशी लग्न हे ऐकल्यापासनं मंदाकिनी तर हवेतच असते. तिला ही आनंदाची बातमी कुणाला सांगावी आणि कुणाला नाही असं होतं. पण मलिका आणि अंशुमनला मात्र इंडिकेटर लागतात. आता अंशुमन हार मानतो, पण मलिका काय हार मानत नाही. अंशुमन म्हणतो, गेलं आता सगळंच गेलं, ती जमीन पण जाणार आणि घर पण जाणार, एवढंच काय ही कंपनी प्रॉपर्टी आता सगळंच जाणार. पण मलिका म्हणते, थांब रे, अजून काय वेळ गेलेली नाही आहे. तो म्हणतो, मॉम आता काय तुझं, मला नाही वाटत आता तुझ्याच्याने काय होईल. समर आता आवरायला घेतो आणि मनात म्हणतो, जी मुलगी मला अजिबातच आवडत नव्हती आता नेमकी तिच्याशीच लग्न होतंय. पण चला आता देवाचा इशारा म्हणून हे पण मान्य करूया. आतापर्यंत माझ्या बाबतीत सगळं चांगलं घडलं, पण एवढंच वाईट घडतंय. तेवढ्यात आनंद म्हणतो, समर. समर मागे बघतो तर निकी आणि आनंद हसतात. निकी म्हणते, काय रे, खूप नाकवर करून बोलत होता, मी त्या मुलीशी कधीही लग्न करणार नाही, ती जगातील शेवटची मुलगी असली तरी. आनंद म्हणतो, निकी. मग निकी म्हणते, खरंच समर, तू स्वानंदीला होकार देऊन खूप छान काम केलंस. आणि खरं सांगू का, स्वानंदी खूप चांगली मुलगी आहे, दिसायला पण छान, समजूतदार. समर म्हणतो, काय समजूतदार, एक नंबरची भांडखोर आहे. निकी म्हणते, हो तू जसा खूप शांत आहेस, चल आता आवरायला घे, आनंद याला आपण तयार करूया. इकडे स्वानंदीची पण हीच अवस्था असते. ती मनात म्हणते, हा माणूस मला डोळ्यासमोरही नको होता आणि आता त्याच्याशी लग्न होतंय. अरे देवा, माझ्या नशिबात काय मांडून ठेवलं हे तुलाच माहिती. आतापर्यंत माझं लग्न होत नाही म्हणून मला कधीच वाईट वाटलं नाही आणि आज लग्न होतंय म्हणून वाईट वाटतंय. आता सुष्मिता तिचा मेकअप करते आणि म्हणते, ताई एक सेल्फी काढूया. अरे देवा, माझा मोबाईल तिकडे राहिला, मी घेऊन येते हा. पण स्वानंदीची मात्र तीच साडी असते. तेवढ्यात लुटू लुटू आजी साडी घेऊन येते आणि म्हणते, स्वानंदी चल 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 तयार हो. स्वानंदी स्वतःकडे बघत म्हणते, मी तयारच आहे आजी. आजी म्हणते, अगं मी तुझ्यासाठी मस्त साडी आणली आहे, ही साडी काढ आणि ती साडी नेस. स्वानंदी म्हणते, कशाला आजी? आजी म्हणते, नाही गं स्वानंदी, माझ्या पिंट्याचं लग्न आहे आणि तुला माहिती आहे त्याच्या लग्नाची मला खूप हौस होती. आता तुझ्यासाठी नाही पण माझ्यासाठी कर ना, करशील ना? स्वानंदी म्हणते, हो आजी, त्यात काय एवढं. आजी म्हणते, अगं ही माझ्या सासूची साडी म्हणजे पिंट्याच्या पणजीची, आणि मी तिला वचन दिलं होतं ही साडी मी पिंट्याच्या बायकोला देईल. आतापर्यंत वाटत नव्हतं ते वचन पाळल्या जाईल, पण तुझ्यामुळे आज ते पूर्ण झालं. धर नेस नेस आणि मस्त तयार हो. आणि त्यासोबत आजी दागिने देते. तेवढे सुष्मिता येते आणि म्हणते, वाव ताई, ही साडी किती सुंदर आहे ना आणि दागिने, चल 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 मी तुला तयार करते.
आजी म्हणते, मी आलेचा. आता सुष्मिता स्वानंदीला मस्त तयार करते. आदिरा म्हणते, रो आपला साखरपुडा होणार. रोहन म्हणतो, हो आदिरा. आदिरा म्हणते, मला बोलायचंच नाही तुझ्याशी. तो म्हणतो, सॉरी ना बेबी, तू मला पण समजून घे. आणि तू बघ ना, तुझ्या पिंट्या दादाचं आणि माझ्या ताईचं लग्न होतंय. आदिरा म्हणते, हो रे रो, मी तर पिंट्या दादासाठी खूप खूप हॅप्पी आहे. चल आपल्या एंगेजमेंटसाठी आपणही तयार होऊया. रोहन म्हणतो, अगं आपण पहिलेच तयार आहे. ती नाही रे, हे बघ माझा अवतार. पिंट्या दादा आणि नंदुताई यायच्या पहिले मी पण तयार होऊन येते. रोहन म्हणतो, जा जा पटकन. इकडे मलिका एका माणसाला बोलवते आणि पैसे देत म्हणते, समजलं ना काय करायचं, काम झालं पाहिजे. तो माणूस म्हणतो, हो मॅडम, काम होऊन जाईल. मलिका म्हणते, चल जा. समर स्वानंदीला बघतो आणि एक मिनटं बघतच राहतो. निकी म्हणते, काय रे काय बघतोस, आवडली वाटतं स्वानंदी. आता स्वानंदी आणि समर येत असतात. दोघांची जोडी अगदी शोभून दिसत असते. गुरुजी म्हणतात, चला पूजेला बसा. किती दोघांना नको असलं तरी पूजा मात्र ते दोघंही मनापासून करत असतात. मलिकाचा माणूस आता वर पळतच जातो. गुरुजी म्हणतात, चला आता दोघांनी पण एकमेकाच्या बोटात अंगठी घालायचा विधी करूया. आता मलिका स्माईल करते, कारण वरून झुंबर खाली येत असतं आणि अगदी त्याच्याच खाली अंगठी घालण्यासाठी स्वानंदी आणि समर येत असतात आणि नेमकी त्यांच्यापुढे झुंबर पडतं. आता स्वानंदी पटकन मागे होते. तिच्या आता काजाचा ठोकाच चुकतो आणि ती छातीला हात लावते. आता समर पण जाम हादरतो. बाबा ओरडतात, नंदू. आणि आजी म्हणते, पिंट्या. समर स्वानंदीला विचारतो, तुम्ही ठीक आहात ना? मलिका पुन्हा एकदा तोंडावर पडते. आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.